राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून कळंबा इथं एका वेगळ्या विश्वविक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कळंबा इथल्या सूर्यकांत मंगल कार्यालयात सव्वीस जूनला मिसळचं वाटप होणार आहे. त्यासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न डिश मिसळ बनवली जाणार असून त्याचा करवीरकरांना मोफत आस्वाद मिळणार आहे. ग्लोबल जिनियस रेकॉर्डमध्ये या उपक्रमाची नोंद होणार असल्याचं जयवंत परीट यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. Kolhapur ची झणझणीत मिसळ आवडणार नाही असा मनुष्य विरळाच. इथल्या एकता हॉटेल कामगार वेल्फेअर असोसिएशनच्या वतीनं यंदाच्या शाहू जयंतीनिमित्त अनोख्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. कळंबा इथल्या सूर्यकांत मंगल कार्यालयात सव्वीस जूनला सकाळी सात ते अकरा या वेळेत पाच हजार पाचशे पंचावन्न डिश मिसळ बनवली जाणार आहे. या उपक्रमाचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार dhananjay mahadik, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते होईल. सूर्यकांत अत्याळकर, दगडू माटे, उमेश पाटील, श्रावण सिमाल यांच्या पुढाकारातून या उपक्रमाचं आयोजन केलंय. जिल्ह्यातील दहा शेफ्स आणि दीडशे जणांच्या सहभागातून तयार होणारी मिसळ नागरिकांना मोफत दिली जाईल. त्यातून ग्लोबल जिनियस रेकॉर्डमध्ये नोंद होणार आहे. त्यासाठी डॉक्टर संजय जाधव हे निरीक्षक म्हणून उपस्थित राहणार आहेत. या उपक्रमाला साडेसहा लाख रुपये खर्च येणार असल्याचं जयवंत परीट यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.